काही विहिरी आम्ही साडेचार चार हजार विहिरी मंजूर केल्या होत्या त्यामागचा आमचा हेतू होता की शेतकऱ्यांना विहीर झाली पाहिजे आणि गुरुकुलं मोठ्या प्रमाणात मंजूर झाली होती त्यांची ऑनलाईन बिलं आणि मस्त काढण्यासाठी पैशांची मागणी ही मोठ्या प्रमाणात होत होती माझ्याकडे अनेक लोकांच्या तक्रारी त्या संदर्भात होत्या आज त्या संदर्भात व्हिडिओ आम्ही त्यांच्याकडे गेलो आणि अने अगदी अनेक शेतकऱ्यांनी समोरासमोरच्या तक्रारींचं कथन केलं आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना धारेवर धरत आता आम्ही असं ठरवलं आहे की एवढ्या दोन दिवसात ज्या ज्या लोकांकडून माझी आपल्याही माध्यमातून विनंती असेल ज्या ज्या लोकांकडून पंचायत समिती कार्यालयातल्या टी पी ओ बी डीओ ए बी ओ किंवा खालच्या लोकांनी पैसे घेतले असतील आपले मस्टर काढण्यासाठी पैसे मागणी केली असेल पैसे दिले असतील त्या अशा सगळ्या लोकांना दोन दिवसात येऊन पोलीस स्टेशनला आम्ही त्यांच्यावर गुन्हे दाखल करणार आहोत <coughs> आता काही लोकांनी तक्रारी दिल्या आहेत या सगळ्या तक्रारी एकत्र करून याची खातीनी चौकशीही होणार आहे आणि यातल्या शेतकऱ्यांना लुटणाऱ्या सर्वसामान्यांना लुटणाऱ्या एकालाही आम्ही सोडणार नाही नाहीत साधारणतः अनेक लोकांच्या तक्रारीवरनं असं लक्षात आलं की यामध्ये एक मोठं अर्थकारण या माध्यमातून होताना दिसतं आहे त्याच्यामुळे आता दोन दिवसात आम्ही या सगळ्या प्रकरणाची व्याप्ती लक्षात घेऊन ज्या ज्या गावातल्या लोकांकडनं पैसे घेतले असतील त्या लोकांना बोलून त्यांच्याच आम्ही पोलीस स्टेशनला आता गुन्हे दाखल करण्यासाठी फिर्याद देणार आहोत बघा एका विहिरीच्या मंजुरीसाठी वीस पंधरा पंचवीस हजार रुपये ज्या वेळेस घेतले जातात त्यावेळेस त्यातला कॉन्ट्रॅक्टल कॉन्ट्रॅक्च्युअल जो टी पी ओ आहे त्याच्यासोबत त्याचा एक जेई असेल इंजिनियर असेल ए बी डीओ असतील बी ओ असतील ही सिस्टीम असल्याशिवाय हे होऊच शकत नाही असं आमचं प्रथमदर्शनी मत आहे यामध्ये आता पोलिसही तपास करत आहेत पोलिसांनी ती सगळी आता याद्या मागवल्या आहेत ज्या लोकांचे पैसे निघाले त्या लोकांमध्ये काही इंजिनियर पार्टनर असल्याचा आरोप देखील या सगळ्या बऱ्याच लोकांनी इथं केला आहे या घटनेची व्याप्ती जवळजवळ बऱ्याच मोठ्या प्रमाणात मला दिसते त्याच्यामुळे आता दोन दिवसात यातलं काय काय तपासातलं समोर येत आहे आणि त्या अनुषंगाने ज्या ज्या अधिकाऱ्यांनी सर्वसामान्य घरकुलदारांना शेतकऱ्यांना विहिरीसाठी लुटलं आहे त्यांना सोडणार नाही एवढंच सांगतो जखम पायाला आणि मलम डोक्याला लावून काही फायदा नाही पंचायत समिती चाळीसगावमध्ये घटना घडली आहे पोलीस स्टेशन पन्नास फुटावर आहे मी पोलिसात गुन्हा दाखल करतो आहे आपल्याकडे हा सुरेन हाय जजरात असतो ते खरं आहे की ही एका अपकृत्ती खरंच मोठ्या प्रमाणात वाढताना दिसते खूपते परंतु ह्या अपकृतीला आळा घालण्यासाठी मी स्वतः लक्ष घालणार आहे आणि माझा मुळात स्वभाव आहे अन्यायाच्या विरुद्ध आपण आवाजही पेटवला पाहिजे सत्ता राजकारण पक्ष हे एक भाग वेगळाच असू द्या परंतु सरकारची जी भूमिका आहे की खाली शेतकऱ्यांना पैसे पोहोचले पाहिजेत त्यामध्ये शेतकऱ्यांची लूट होते ही वस्तुस्थिती आहे आणि त्यामुळे यामध्ये जे जे सिंडिकेटमध्ये जे जे, जे, जे लोकं असतील त्यांना योग्य पद्धतीने जाणाशी होणार ही वस्तुस्थिती आहे की सरकार ज्या पद्धतीने आता ही योजना राबवते आहे की घरकुलाची असेल किंवा एम आर जी एसमधले कन्वर्जनचे विषय असतील किंवा विहिरींचे असेल यामध्ये पैसे घेतल्याशिवाय विहिरी दिल्या जात नाही आहे पैसे घेतल्याशिवाय मस्टर टाकले जात नाही आहे ती तर आज तर शेकडो शेतकऱ्यांनी ही अशी परिस्थिती इथं कथनच केली आहे दोन दिवसात शेकडो शेतकऱ्यांना घेऊन पोलीस स्टेशनला सगळे गुन्हे दाखल करणार आहोत यामध्ये सरसकट जे जे लोक जबाबदार असतील दोषी असतील त्यांच्यावर गुन्हे दाखल होतील त्यांना चक्के पिसायला लावतो